नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त अननसाचं श्रीखंड. इथे मी एक किलो दही घेतलेलं आहे. हे दही मी ना घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर बाजारातून विकत दही घ्यायचं असेल ना तरी पण चालेल, फक्त दही आंबट नसावं. आणि या दह्यापासून ना आपण आता चक्का कसा बनवायचा ते बघूया. इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर ना आपण ही अशी चाळण ठेवून घेऊया आणि एक आपण ना असा सुती कपडा ठेवायचा आहे. आता आपण यावरती ना दही काढून घेऊया. आता ना हे आपण असं घट्ट असं बांधून घेऊया. घट्ट अशी ना गाठ मारून घ्यायची आहे. घट्ट अशी गाठ मारून झाली ना काय तर आपण एखाद्या असं ना नळाला किंवा कुठेतरी असं उंच जागी ना लटकून ठेवायचं आहे. यातलं ना सर्व पाणी निघून जायला पाहिजे. आता आपण याला पाच ते सात तासासाठी आहे ना असं लटकून ठेवून देऊया. पूर्णपणे ना पाणी नितळून जायला पाहिजे. आता आपल्या दह्यातलं ना सर्व पाणी नितळून गेलेलं आहे. आता आपण खोलून बघूया. आता आपला दह्याचा चक्का तयार झालेला आहे. आता आपण ना एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी एक वाटी अननसचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, एक वाटी पिठी साखर आणि खाण्याचा पिवळा रंग घेतलेला आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अननसचे तुकडे काढून घेऊया आणि मिक्सरला आहे ना हे असे बारीक असे वाटून घेऊया. अननसची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण चक्का ना असा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता चक्का आपला व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्यात पिठी साखर टाकून घेऊया. अननसची पेस्ट केलेली आहे ती पण टाकून घेऊया.
चार ते पाच थेंब आहेत ना आपण पिवळा खाण्याचा रंग टाकूया. आता हे आहे ना व्यवस्थित असं फेटून घेऊया. आता आपण श्रीखंड आहे ना व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. आता आपण श्रीखंड आहे ना सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तासासाठी ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास झालेला आहे. श्रीखंड आपलं छान असं सेट झालेलं आहे. अशा प्रकारे अननसाचं श्रीखंड तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.